मम्मी टम्म फुगले मस्त राधू सारखे. धरा गरम गरम चहा जावायला. हाय हॅलो नमस्कार सर्वांना. मी रुपाली आपल्या गोड youtube फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे रूपाली blogs.
Good afternoon.
तुमचा आजचा दिवस सुखाचा, आनंदाचा, आरोग्य जाऊ हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. गुड आफ्टरनून सर्वांना. Good afternoon.
Good afternoon.
हां, तर मी मायले की मस्त बाहेर बसलोय आणि इथं वीरानी मांडलाय संसार तिचा. आणि इथे ना भरपूर मिस्टर त्या दिवशी पुण्याला गेले ना, भरपूर 1 किलो वाटाणा आणलाय, गाजर वगैरे घेऊन आले. तर छान आज gajracha halva बनवणार आहे स्पेशल व्यक्तीसाठी, जी की माझ्या जीवनातली सगळ्यात सगळ्यात स्पेशल व्यक्ती आहे. तर तुम्हाला समजेलच कोण.
मला
हा, तर जास्त प्रत्येकाच्या हृदयाच्या जवळ असते ती व्यक्ती. तुम्हाला नंतर समजेलच व्हिडिओमध्ये, व्हिडिओ पूर्ण बघा. तर आता आहे ना masale bhat लावायचा, आम्ही तिघच जण मायलेका जेवायला. तर आता आम्ही वाटाणा सोलून घेतो मायलेकी. शिव झोपलाय मस्त, बाबा गेले बाहेर. हो ना वीरा? चला.
मी इथं वाटाण्याची भाजी केली.
हिला म्हटलं वाटाणा सोल केव्हाचा, तर इथं बाहेर येऊन बसली ही. आणि आम्हाला आता बाहेर पण जायचंय. gajracha halva मी त्याच्यासाठीच बनवणार आहे त्या व्यक्तीसाठी. तर पूर्ण व्हिडिओ आपला बघा स्किप न करता.
मावसाठी
तर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर पण करत जा आणि सबस्क्राईब सुद्धा करायला विसरू नका. म्हणजे मला पण मोटिवेशन भेटतं, थोडंसं पॉझिटिव्ह एनर्जी येते की आपण काहीतरी चांगलं करतोय, आपले व्हिडिओ आवडताय लोकांना, चांगलं काहीतरी देण्यासारखं आहे, काहीतरी आनंद मिळतोय तुम्हाला किंवा पॉझिटिव्ह गोष्टी, म्हणजे थोडं तरी पॉझिटिव्ह वाटतंय. तर प्लीज हे करत जा, थोडा सपोर्ट पण करा मला. चला वाटाणे निवडून. तर इथे माझे कपडे वगैरे धुवून झाल्यावर ना masale bhat लावला मुलांसाठी मस्त आणि माझ्यासाठी सुद्धा. तर इथे सगळी तयारी करून घेतली. हरभऱ्याची डाळ आणि तांदूळ थोडे भिजत ठेवले थोडा वेळ आणि सगळं कांदा वगैरे जे आहे ना सगळं छान असं फ्राय करून घेतलं मी. आम्हाला असाच masale bhat आवडतो साधाच, जो आपला एव्हरेस्टचा मटन मसाला आहे ना तोच टाकते मी.
किती छान वास येतोय.
चला बाय, आपला भात रेडी आहे. आता ना शिवला आणि वीराला देते मी मस्त त्याच्यासोबत लोणचं आणि ना पापड चटणी असं.
पापड भजी.
चला शिव चला.
आम्ही चटणी बोलतो याला.
गरम गरम वाफ पण निघते, दिसत असेल तुम्हाला थोडीशी वाफ निघते गरम गरम. तुम्ही पण या मस्त छान जेवण करायला.
असं पाठी पाठी आपण तोंड उघडतो ना तशी.
हा हा, पाटी पाटी तोंड उघडून तशी वाफ येते ना. हा बरोबर, पाटी उठल्यानंतर वाफ येते ना तोंडातून गरम गरम. ती उठल्यावर एकदा तिने ट्राय केलं तर म्हटलं आधी ना हलवाच करून घेऊया. शिव आणि वीरा खाते आणि भात मस्त झाला, दोघांना आवडला, शिव पण खातोय.
अम्मा, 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 अम्मा. आई, तू व्हिडिओ काढतेय? आ? का गं?
आणि इथे सुद्धा ब्लड येते दोन ठिकाणी लागलंय, चांगलंच लागलंय. काय केलंय वीरा आता आवरतीये जायचंय म्हणून. माझी पूजा पण उचलायची बाकी अजून. शिवणीने या दीदीची पॅन्ट घालून घेतली ना दादू, लॅगिन्स घालून घेतली.
लागीत
हा, तर इथे ना gajracha halva शिजायला टाकला आणि तुपाची वरून किती छान लेअर आली बघा तुम्ही, खूप छान अशी लेअर आली मस्त तुपाची.
कार्ड मी कशासाठी बनवेल ते तुम्हाला पुढे समजेलच. आणि
वीरा पण ब्लॉग शिकली बरं का बनवायला आता.
मी तर एक स्टोरीची ब्लॉग केलं होतं रोज नाही ती.
मग तू बोलली का बरं नाही स्कूलला? टीचरला विचार.
बोलली बोलले.
मग ओरललाच मार्क गेले ना तुझे जास्त इंग्लिशला.
ओरडला. आ?
हातात घे मग, चप्पल वली नाही तुझी. अगं हे धर ना हातात, मी पिशवी घेते ना.
पडला पाय खाली.
चला जाताना मला कपडे वगैरे पण काढून घेते आता मी. ओलेच मुलांचे कपडे ना थोडेसे वेगळ्या बॅगमध्ये घेऊन जाते.
अय आई,
बाळा
असं करू का?
तिकडे जाऊ नकोस येऊ. स्वेटर जाते जास्त ओले दादाचा पण आहे ना.
इकडं तिकडं फिरू का? आ पै आपले कपडे दाखव. इथं डोंगर आहे आमचं मस्त.
सर्व झालं आणि विराने ना इथं हे आणलं ना, विराचं खायचं काम चाललंय इथं, लगेच टेस्ट करायचं काम चाललंय मॅडमचं. थांब ना, दम आहे की नाही तुला? कशाला वरती मला सांग, कसा चढला तू वरती? का चढतो किचनवर? काय चढतो तू किचनवर? दे काय तू पे त्याच्यात, उतर खाली चल. वर्षीचा नारळ आहे ते मी आता नदीत जाताना सोडून देणार आहे. आणि नवीन नारळ आहे ना तर ते मी आता आहे ना हे करते, शुक्रवार आहे ना, मग आज तिजोरीमध्ये ठेवून देते. माझी कालचं पूजा झाली हळदी कुंकू लावून, म्हटलं करून घ्यावं परत नंतर आहे ना, उद्या शनिवार आहे. तसं काही नाही शनिवारचं, पण मग म्हटलं आज कसं शुक्रवार देवीचा वार आहे ना, मग आता हे ठेवते बाजूला. आणि जे कलशाचं आहे फक्त बांधून वगैरे तर नाही ठेवत आता, कपडा नेमका हा हा झालाय म्हणजे जुना आहे. त्याला पॅक केलं त्याला, त्याचं म्हणणं आहे काय मला त्याला सोड मोकळं, पण इथं गाड्या येत्या ना, भीती वाटते. वीराला पण टोपी वगैरे घातली, <laughs> शिवसाठी ब्लँकेट पण घेतलंय कारण की ना खूप थंडी आहे. लवकर चला, आम्ही आलोय आता मम्मी त्यांच्याकडं.
हा. मागं सरक, अंगावर उडल बाबड्या. मागे सरक बाबू.
कोणता आहे का
काय आहे का? काय म्हणते बाकी?
कवरले छान घेतलं का मोबाईलचं?
सापडलं गेलं असतं.
सापडलं?
नाही का? सापडलं नाही तुला.
भारी घेतलंय का? मस्त वाटतंय.
मग आता म्हणते तू आला.
घे ना.
नाही ना, ते मग विचारून घेतलं ते बरं त्यांना.
काळा काळा किती घाल.
लसूण काढा, लसूणातलं हे काढा घेते का मम्मी?
हा.
गुलाबाच गुलाबाचं फुल तर लय छान आले.
मी ते त्याला लसूण टाक. बघ आपलं एकच काहीच पाहत नाही ग बाई, करते
आपल्याच आहे का? किती मस्त आहे पण.
आपल्याला पण.
कुकर चांगला आहे मम्मी तो स्टीलचा, हाच आहे ना?
हा.
मस्त आहे ना?
एवढं चांगलं नाही. म्हणजे दुसऱ्या ठिकाणी परत तसंच झालं तर मग चांगलं.
3 लिटरचा.
भरपूर आलेले मला ते आवडले नाही
मावला दाखव काय नाही.
माऊलाच आहे का? I love you माऊली लय.
तुला सांगते मी विचार करून.
काढावं लागेल.
सर मम्मीने त्यांच्यासाठी gajracha halva आणलाय स्पेशल. मम्मी नाही म्हणत राहते काही सांगित नाही म्हणून आज करून आणलाय मी. पाहिलं कसं झालं, तूप वगैरे मस्त आलंय वरती.
एवढं का करून आणलं तो?
विराला लय आवडतो. विरान त्या दिवशी अर्धा किलो गाजराचा एवढा घालून खाऊन घेतला. मम्मीला खाऊ घाल. मस्त झालं राधू.
खाऊ दे ना मग. खा.
मम्मीला खाऊ घाल. काय गं मम्मी, कसं लागतो बाई?
हातात खा.
हा तो कशाला घे ना चमच्याने. कसं आहे? भारी झालं का?
छान.
<laughs> मस्त झालं राधू.
एकदम छान.
ते झालं पण पण गरम गरमच डब्यात भरला होता मम्मी, तरी फॅन खाली ठेवला होता. थोडं टेस्ट करून पाहते मी. मम्मी ते म्हणता छान झाला आणि छानच. मला माहिती, मला gajracha halva लय छान येतो.
मस्त झालं.
तो व्हिडिओ चालू आहे.
खूप छान झालाय.
आम्ही चालू करणार.
मग करा ना लवकरच.
तारखेपासून.
हा, मम्मी ते पण नवीन youtube चॅनल चालू करणार आहे. धरा गरम गरम चहा जावायला. कप्पान किती भारी. ही भाजी ना मम्मीनी वावरातून आणली, जेव्हा मी तुम्हाला व्हिडिओ शेअर केला होता. एकदम छान मस्त आहे. पावडर नाही, काहीच नाही, एकदम भारी भाजी. मावा वगैरे काही किडा वगैरे काहीच नाही भाजीवर. एवढी आणली मम्मीने काढून, आता निवडली, मला पण दिली थोडीशी निवडून. भाजी लय भारी, पण जाऊ दे.
माझे
हं खोकला येतो ना आपल्या याची मम्मी. लसूण असं झालं का एवढं?
मीरा, बाबा काय म्हणतात बघ.
लसणाची हे मेथीची भाजी लसणातली ना ती.
हा, छान लागते.
त्याच्यात हे पात टाकायची, खूप छान लागते भाजी.
मला लावायचं थोडंसं, लावेल मी आता. चला आधू भाजी टाकते आता इकडं.
हवे का बाबा?
गरम गरम जेवायला मस्त मजा वाटेल.
तुमच्या
तुला नेते का मग बनवायला?
मम्मीने ना पातीचं लसूण आणलाय मस्त. याची ना चटणी खूप भारी होते. तर आता तीळ वगैरे टाकून बनवेल तेव्हा तुमच्यासोबत शेअर करेल मी. मस्त बाजरीच्या भाकरीसोबत भारी लागते का मम्मी?
काय नाही लागलं बाबू.
बाजरीच्या भाकरीसोबत मस्त, तेव्हा तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करेल मी. आता घेऊन जाते एवढी मम्मीने एवढी आणली, जास्त नाही आणली. माझ्या बॅगमध्ये ठेवायला लागेल. तर हे ना जुन्या कपड्यांपासून बनवलेलं आहे. जुने कपडे येतात इकडं दारावर घेऊन जातात आणि ना मग असे बनवून देतात ते. कशाला देऊ राहिली मला नको.
आई कपडे नाही ना आम्हाला गोधडे आहे मग गोधडे नाही नेते.
नको राहू दे. तू आल्या गोदड शिव आई बा, मला कपडे नको हो, कशाला उगाच.
नाही. दो कुठून ते जाय घेऊन.
राहू, तुम्हाला लागतील आता लग्न राहतील पोरांचे सगळं राहील नाही. हा ते नाही ते घेऊन त्याला नंतर मी काहीतरी हे नऊवार वगैरे काहीतरी कपड्याला.
ते जाय घेऊन.
तुम्हाला एक गोष्ट दाखवायची मला, थांबा 2 मिनिटं. मम्मी त्यांचं ना गिझर होतं इथे इलेक्ट्रिक, ते ना खराब झालं, काहीतरी सर्व्हिसिंगचा वगैरे काहीतरी प्रॉब्लेम आला, वेळेवर केली म्हणून. तर हे भाऊने ना ऑनलाईन मागवलं होतं वाटतं, 1400 रुपयाचंच आहे, शॉक प्रूफ आहे. तर मी राधूला विचारलं तर छान मस्त आहे. असं कनेक्शन वगैरे इथे केलेले बघा, शॉक प्रूफ आहे. तर राधू म्हणे काही नाही, मस्त एकदम भारी आहे. तर असं सुद्धा करू शकतो बरं का आपण 1400 रुपयामध्ये. आता माझं चाललंय करावं असं म्हणून, कारण की रोज गॅस परवडत नाही. तर बघू काय होतंय. राधूला विचारते थोडीशी माहिती, मला एवढं माहित नाही, मी आता बघितलं आणि जेव्हा मागेल तेव्हा भाऊनीच तेव्हाच ऑर्डर केलं होतं मागच्या वेळेसच. मस्त फुगले ना मम्मी, टम्मा फुगले मस्त, राधू सारखे, राधू सारखे टम्मा फुगले ते.
नाही बाई, मी कधीच फुगत नाही. <laughs> रागवत नाही, फुगत नाही. स्वभावाने पण नाही, तब्येतीने पण नाही.
भारी आहे.
कळलं का? प्रेमळ प्रेमळ स्वभाव आहे माझा. क्वचित राहता माहिती का असे स्वभाव लोकांचे.
हा ना मग बाई
खरंच ना. एक वेळेस पण
झाले मम्मी.
असंच कर.
माझे स्वभावच माझी क्वालिटी बाई.
हा ना भजी मम्मी मस्त भजी पाहिजे मोठे मोठे.
मग.
हा आली.
फोन करा पोचल्यावर.
हा चला बाय बाय.
इकडे येण्यासाठी आमच्या इथून आहे ना दोन रस्ते असतात, एक घाटातनं लागतो आणि इकडे सरळ रस्ता आहे, थोडं लांबून असतं, पण आम्ही तिकडनंच आलो कारण की आमच्याकडे बिबटे वगैरे खूप सुटलेले आहे आणि रात्रीची भीती पण वाटते अंधारात.
चला एवढी थंडी वाजली ना, ब्लँकेट घेतलं तरी खूप थंडी वाजली. तर आता आहे ना दूध घेण्यासाठी थांबलोय. मिस्टरांना म्हटलं आता ना आपण घरीच घेऊन जाऊ पार्सल, कारण मला एवढी थंडी भरली आहे. मुलं असताना सोबत तेव्हा असं त्यांची काळजी असते जास्त, आणि आता एकटी होतो ना म्हणजे आम्ही दोघं जण, तर एवढं थंडी वाजली आहे खूप गारगार. आणि येताना खूप मोठा ऍक्सिडेंट पण दिसला आम्हाला. घेतलं का हो?
तर आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा जर चॅनल नवीन असाल तर. व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून सर्वांचे खूप खूप धन्यवाद. सर्वांना शुभरात्री. उद्या पुन्हा भेटूया अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.